मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता आपण नदीवर जातोय आणि तर तुम्ही रस्ता बघू शकता. मित्रांनो, तुम्ही रस्ता दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता मी नदीवरती चाललो आहे आणि तुम्ही रस्ता बघू शकता. इथे रस्ता पूर्ण झाडी आहे रस्त्यावरती आणि मी आता नदीत जातोय आमची नदी दाखवायला. नदीचा आवाज यायला लागलाय मित्रांनो. नदी जवळच आहे माझ्या घरापासून. मी दुसऱ्या रस्त्याने आलोय, माझ्या घराचा रस्ता दुसऱ्या कुठून आहे आणि मी एकटाच आहे. मला खूप भीती वाटते जरा एकट्याला जायला. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी खास नदीवरती जातो एकटाच. रस्त्यावरती खूप झाडी आले. ही बघा मित्रांनो, नदी आले. नदीवरती पोचलोय आता. पाऊस 2-3 दिवस जोरात पडला नाही आहे, तेव्हा का पाणी खूप कमी झालंय. मी तुम्हाला त्या धबधब्याजवळ जाऊन दाखवतो. मित्रांनो, आपण नदीवरती आलोय आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता. मी आता तुम्हाला त्या झरण्याजवळ घेऊन दाखवतो. मित्रांनो, तुम्ही व्ह्यू बघू शकता. मित्रांनो, मी आता घरी परत चाललोय. तर मी व्हिडिओ आवडले तर लाईक करा. आता आलेलो त्या रस्त्याने जातोय. थोडासा इथं मुश्किल आहे व्हिडिओ बनवायला. मी आता घरात चाललोय. तुम्ही बघू शकता इथं झाडी किती आहे. झाडी खूप आहे तरी मी व्हिडिओ करतोय, कारण मला आमच्या इकडे सगळं काही तुम्हाला दाखवायचं आहे नैसर्गिक.